नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या KAVI and ADI या यूट्यूब चॅनलवर. तर आज अद्विकाला एक वर्ष पूर्ण होतंय आणि आज तिचा पहिला वाढदिवस आहे. तर आम्ही त्यासाठीच रेडी झालोय आणि इकडे आधू आहे, ती आता रेडी व्हायची आहे अजून. तर <laughs> आताच तिचं मस्त जेवण झालंय, त्याच्यामुळे ती आता खुश आहे एकदम. तर आता सगळं इथे आम्ही गायकर रिसॉर्टला आलोय आणि आता बाहेर डेकोरेशन वगैरे कसं केलंय ते तुम्हाला दाखवते आणि थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होईल. तर आधू पण तोपर्यंत मस्त रेडी होईल. तर बघूयात आपण आता बाहेर कसं डेकोरेशन चालू आहे. एंट्रीलाच ना एक अशी छोटीशी गार्डन आहे, ती अशी खूपच छान आहे. इथे आतमध्ये असं बसायला आहे आणि इथे असे डीम लाईट्स आहेत. सो असं एकदम रिलॅक्स फील होतं. तर असं हे डेकोरेशन केलंय एकदम सिम्पल, मला तर खूपच आवडलं हे. वगैरे एवढे सुंदर दिसतात. आणि इकडे हे साईडलाच स्विमिंग पूल आहे आणि त्याच्या साईडलाच मस्त डेकोरेशन केलंय. सो असं खूपच असं सुंदर असं हे वाटतंय व्ह्यू. इकडे आम्ही चेअर्स लावल्यात आणि तिकडे पाठीमागे जेवणाची व्यवस्था केली. सो असं हे फार्म हाऊस आहे पूर्ण आणि खूप जास्त जागा आहे, स्पेशियस आहे. आतमध्ये पण असं हॉल, बेडरूम्स वगैरे आहेत, रूम्स आहेत छान आणि एकदम असं फोटोजेनिक आहे. सो असं खूप भारी वाटतं इकडे. सो आम्ही वेट करतोय, अजूनपर्यंत तयारी सगळी चालू आहे, अजूनपर्यंत गेस्ट येत आहेत. सो आपण बघूया, आमची आता तयारी चालू आहे. आता आदित्य केक घेऊन आलाय. सो आता केक आम्ही फ्रीजमध्ये ठेवू, बाकी सगळं जेवणाची वगैरे पण व्यवस्था चालू आहे. आणि इथे आधू मस्त माऊसोबत खेळते आणि आधूची आम्ही अजून तयारी केली नाहीये, कारण ती चिडचिड वगैरे करेल, आधू ती चिडचिड वगैरे करेल म्हणून आधूची आम्ही काही तयारी अजून केली नाही.
आदू
सो आधूला असं मस्त खेळवत ठेवलंय.
हाय कर आदू, हाय कर, हाय.
तिचं जेवण वगैरे मस्त झालंय, पोट भरलंय, त्याच्यामुळे फुल मस्ती चालू आहे.
बुम बुम.
ती आता माझ्याकडे येण्यासाठी येते. डान्स बसवलात.
नाच रे, हे बघ, इथे इथे नाच रे मोरा, इथे इथे ना, माझ्या कर, इथे कर आदू.
अरे वा आधू, मला पण दाखव ना. हे इकडे आधू रेडी झाले. आधू इकडे बघ.
ए मम्मी, ते हे बघ आले तात्या
अरे वा मस्त ग, तू एकदम भारी ग, मस्त. नाईस शूज अँड फ्रॉक पण एकदम मस्त. चला आपण फोटोज काढूया.
त्याला केक बघू दे पहिले.
चला बर्थडे गर्ल तर रेडी झाले आणि इकडे पाहुणे पण हळूहळू येत आहेत सगळे. चलो
अरे अरे रडतय.
तुला माणसांची अलर्जी आहे.
<laughs>
तेच ठेवलेले.
भरपूर रडायला आला.
ए ए ए कोण आहे? काय नाही करतो तू?
तिला <laughs> माणसं बघितली की रडते ती.
ओ my God.
अरे बापरे. हा, तर हे आमचं आहे सगळं आणि आता आम्ही कार्यक्रमाला सुरुवात करतोय. <laughs> मस्त. अरे वा, हे बघ. मस्त मस्त ना. हे बघ, इथे पाहुणे आले इकडे सगळे ना. म्हणजे आम्हाला समजलं नाही एक वर्ष कसा निघून गेला. एवढी लहानाची पटपट पटपट एवढी मोठी झाली आणि आज तिचा बर्थडे आहे, आज तिचा वाढदिवस. तर अं, खरंच तुला वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा. तर अं, आपण नंतर फोटो बघू, मग तुला समजेल. ठीक आहे. तर अं, आता थोडी चिडचिड तिची नाहीये एवढी, तर आपण पहिले केक कटिंग करून घेऊया आणि अं, तुम्ही तुमचा नाश्ता एन्जॉय करा. तर आपण केक कटिंगला सुरुवात करू. आमचं बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि लगेचच आधूचे आम्ही कपडे पण चेंज केले, कारण अजून एवढा रडून रडून धिंगाणा घातलेला. आणि आता सगळे ऑलमोस्ट आलेले आहेत पाहुणे आणि अ, आता मस्त अ, जेवणाला जेवणाची पण अ, तिथे पंगत बसलेली आहे. इकडे परी आहे आणि इकडे तीर्थ आदूला एंटरटेन करते, कारण आदू खूपच एकदम क्रँकी झालेली, खूप रडते, तिला झोप पण आली असेल बहुतेक. तर इकडे आतमध्ये आहेत, घरामध्ये सगळे बसलेले आहेत. तर इकडे आम्ही असे सगळे बसलोय.
काय रुद्र, कसा आहेस?
काय गाडीची
इकडे सगळे बसलेत, नाश्ता करताय, केक कटिंग पण चालले. आमचा चिकू इकडे बसलाय, खेळतोय
बड्डेला ना.
आणि आदू नुसती रडते. तीर्था एकदम फुल सोय करते आपण आदूची,
तीर्था म्हणून मला आवडते. का बोलतो काय नाही, तीर्थासारखी चांगली कुठंच नाही पोरगी भेटायची.
हा ना, एकदम फुल सोय, एकदम फुल सोय चालले.
ही पण नाही, ही पण नाही एवढी.
हा हम्म.
हे बघ, घेऊन जा, पाय जाणार आहे ना.
हा
गाणी बोलतात, गाणी भारी बोलतात.
आता इकडे सगळे जेवायला बसलेत. मला काय टाइमच नाही मिळाला, आदूला घेऊन होती. इकडे चिकू पण मस्त एन्जॉय करतोय, अजिबात रडला नाही. आता झोप आली वाटतं त्याला होते.
हाय.
तीर्थ जेवलीस?
हो, जेवले मी.
हाय परी. इकडे असे सगळे जेवायला बसलेत.
सात दिवस
भाऊ कसं आहे जेवण?
मस्त आहे, खरंच बिर्याणी मस्त आहे.
मस्त, एकदम टेस्टी.
टेस्टी.
खूप भारी.
अहो हाय.
नॉनव्हेज. हाय, खूप छान बिर्याणी आहे.
तेव्हा तुमचा कार्यक्रम चालू होता ना, मला अगोदर यायला पाहिजे होता.
नॉनव्हेज पण आता आम्ही नॉनव्हेज खातोय आणि खूप छान आहे.
खरंच चांगली टेस्ट.
तर आता आमचा प्रोग्राम पूर्ण उरकलेला आहे आणि आता आधू एकदम मस्त खेळते. सो इकडे खूप सारे गिफ्ट्स पण आहेत आणि सगळी आमची आता पॅकिंग चालू आहे. सो आम्ही आता इकडनं निघतो. आजचा आता अद्विकाचा हा बड्डेचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा.
ए माझाच पोरगा आहे.
आणि आपण आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बघू आता हळूहळू व्हिडिओ बनवायला स्टार्ट करते. सो इकडे <coughs> पॅकिंग चालू आहे आदित्यची आणि इकडे आदू आता घर धावते, सगळीकडे फिरते आता, पण तिला मगाशी अजिबात राहत नव्हती. सो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.